नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा एपिसोड थोडासा खास होणार आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण चर्चा करणार आहोत गुजरातमध्ये गुजराती भाषेमधला एक चित्रपट ज्याचं बजेट फक्त 50 लाख होतं आणि आजच्या डेटमध्ये जवळपास 80 कोटी रुपये या चित्रपटाने कमवलेले आहेत आणि या चित्रपटाची चर्चा जवळपास संपूर्ण भारतभर आहे. या चित्रपटाचं नाव आहे लालो कृष्णा सदा सहायते. मित्रांनो, हा चित्रपट सध्या संपूर्ण भारतभर चर्चेचा विषय बनलेला आहे. सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे की नेमकं या चित्रपटामध्ये असं काय आहे की संपूर्ण भारतभर सध्या हा चित्रपट एक चर्चेचा विषय बनलेला आहे. बॉलिवूडमधले काही मोठे चित्रपट सुद्धा रिलीज झाले होते, ज्यामध्ये थामाचं नाव घेऊ आणि एक दिवाने की दिवानियत हा चित्रपट सुद्धा रिलीज झाला होता. त्यामुळे गुजराती भाषेतल्या या चित्रपटाला थिएटर मिळणं सुद्धा कठीण झालं होतं. पूर्ण गुजरातमध्ये फक्त 2 ते 3 ठिकाणी हा चित्रपट चालला होता. म्हणजे ज्या दिवशी चित्रपट रिलीज झाला त्या दिवसाचं जर आपण कलेक्शन केलं तर फक्त 20 लाखात असं कलेक्शन होतं आणि जवळपास पुढच्या 15 ते 20 दिवस सेम कलेक्शन होतं, म्हणजे 10 लाख, 20 लाख, 30 लाख या पद्धतीने हे कलेक्शन पुढे पुढे जात होतं. पण याची माउथ पब्लिसिटी ज्या ज्या लोकांनी हा चित्रपट पाहिला आणि जवळपास 20 ते 25 दिवसांनी या चित्रपटाने मोठी ग्रोथ घेतली. म्हणजे जवळपास 25व्या दिवसापासून जवळपास 4 ते 5 कोटीचं कलेक्शन या चित्रपटाला भेटायला लागलं आणि आतापर्यंत हे कलेक्शन जवळपास 80 कोटीच्या घरात गेलेलं आहे आणि लवकरच हा चित्रपट 100 कोटी सुद्धा पार करेल यामध्ये कुठलीच शंका नाहीये.
પ્રભુ, તમે ક્યાંથી આવ્યા?
હું તો અહીંયા ખાલી ગાયોનું ધ્યાન રાખવા આવ્યો છું.
મહાદેવ.
मित्रांनो, या चित्रपटानं गुजरातमधले आतापर्यंतचे सर्व रेकॉर्ड तोडलेले आहेत. याची तुलना जवळपास सैराट या चित्रपटासोबत केली जात आहे. मित्रांनो, या चित्रपटाची खासियत म्हणजे या चित्रपटामध्ये काम करणारे जे काही कलाकार आहेत ते सर्व जवळपास 90% कलाकार हे नवीन आहेत. फक्त कलाकारच नाही तर या चित्रपटाचा डिरेक्टर, प्रोड्युसर सर्व काही म्हणजे पहिल्यांदाच ते चित्रपटासाठी किंवा चित्रपटामध्ये काम करत आहेत आणि पहिल्यांदा अत्यंत कमी बजेटमध्ये काम करत असताना सुद्धा इतकं अभूतपूर्व यश त्यांना या चित्रपटाच्या माध्यमातून भेटत आहे. या चित्रपटातील कलाकार आणि दिग्दर्शक यांचा श्रीकृष्णावर खूप विश्वास आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या या यशाचं श्रेय आम्ही श्रीकृष्णाला देतो आणि या चित्रपटाची स्टोरी सुद्धा श्रीकृष्णाच्या अवतीभोवती फिरते. त्यांचं असं म्हणणं आहे की महाभारतामध्ये ज्या पद्धतीने कृष्णाने अर्जुनाला मार्गदर्शन केलं होतं त्याच पद्धतीने मार्गदर्शन करण्याचं काम आम्हाला सुद्धा केलंय आणि चित्रपटाची कथा सुद्धा त्या पद्धतीचीच आहे.
ભાઈ, અમને લાસ્ટનું મોઢું બતાવી દેજો તો.
हा चित्रपट फक्त गुजरातीमध्ये आहे. निर्मात्याने एक निर्णय घेतला आहे, याची लोकप्रियता प्रचंड वाढत चाललेली आहे आणि बाकी लोकांना सुद्धा हा चित्रपट बघता यावा, त्यामुळे निर्मात्यानं या चित्रपटाच्या डबिंगचा निर्णय घेतलेला आहे आणि येत्या काळात म्हणजे पुढच्याच आठवड्यात तो हिंदीमध्ये सुद्धा डबच्या स्वरूपात प्रदर्शित होईल. भारतभर हिंदीमध्ये बाकी लोक सुद्धा हा चित्रपट बघू शकतील. मित्रांनो, आपण मराठी पिक्चरचा जर विचार केला तर सध्या मराठीमध्ये दोन प्रकारचे पिक्चर आपल्याला जास्त बघायला भेटतात. तुम्ही सुद्धा ऑब्झर्व करा. एक म्हणजे ऐतिहासिक चित्रपट जे छत्रपती शिवराय, संभाजी महाराज किंवा त्या संबंधित आपल्याला बघायला भेटतात आणि दुसरे म्हणजे काही चित्रपट बाहेरच्या देशात शूट केले जातात, म्हणजे फॉरेन कल्चर दाखवलं जातं. तुम्ही जर चित्रपट पाहत असाल तर मागच्या काही वर्षामध्ये तुम्हाला अशाच पद्धतीचे चित्रपट दिसत असतील. वेगळे प्रयोग, वेगळ्या थाटणीचे प्रयोग अत्यंत कमी आपल्याला बघायला भेटतात. मागच्या महिन्यामध्ये दशावतार सारखा एक चित्रपट आला होता, नक्कीच तो थोडासा वेगळी कलाकृती आपल्याला बघायला भेटली, पण अशाच पद्धतीचे वेगळे प्रयोग येणं खूप गरजेचं आहे. मला असं वाटतं की मराठी चित्रपटसृष्टीसाठी फॉरेनमध्ये जाऊन शूट करण्याची काहीच गरज नाही. विनाकारण तो खर्च वाढतोच की आपला, त्यापेक्षा कमी बजेटमध्ये सुद्धा अत्यंत चांगले चित्रपट निर्मिती होऊ शकते. हे मला असं वाटतं की गुजरातच्या या चित्रपटाकडून शिकायला हवं. मित्रांनो, एकंदरीत तुमच्या या व्हिडिओबद्दल काय भावना आहेत आम्हाला व्हिडिओ खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.